मस्त बसले तिकडे.
मया.
हा बरोबर.
बरोबर.
आणि ना ते ठेवा ना, ते फोल्ड करून
तर गुड इव्हिनिंग गायज, कशा आहात तुम्ही? आप सर्वजण मजेत असणार आणि मजेत राहा. रोहन गायकर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज खूप महिन्यांनी मी ब्लॉग सुरू केला आहे, 3 महिन्यांनी, कारण की आपलं आता हॉटेल सुरू झालं आहे तर आपला टाईम भेटत नाही आहे. तर आता बघू आपण ब्लॉग बनवत जातो जसा टाईम भेटेल तसा. तर आज आपली काकांची मुलगी आहे समीक्षा ताई, तिचा आज भात कुटणी आहे. तर आता तिकडे दाखवतो तुम्हाला कसं चालू आहे. तिकडे आता पाहुणे आले सर्व, तर आता डायरेक्ट तिथंच दाखवतो तुम्हाला. चला.
मम्मी.
काय बोलतो?
पुढे जाऊया ना, पुढे समोर लक्ष इथं कॅमेरा.
थांबा ते समोर लक्ष इथं.
तुला मागून तुला इथून येत होती, तू इथून येत होती अशी.
शेवटला थांबा.
समय बघ समय.
हा हा. ओव्हर घे समू, पहिले ओव्हर.
झाले, आता एक एक मारा.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा थांबा थांबा. हात थांबा थांब जरा.
दीदी ये तू.
समोर लक्ष दे इथं.
ये ना दीदी ना, तू ये. पुण्यवी, पुण्यवी ना तू ये. आणा ना इकडं.
थांब चल समू.
संस्कृत नाव द्या, सांगा मला उठते.
तोडून टाकतील.
थोडं इथं बाहेर ऐक ना, साक्षीच्या हाताला हात लाव. हा चला, पाचीनी समोर लक्ष दे इथं, कॅमेरा लक्ष दे. थांबा ते.
करा करा.
रेडी, समोर लक्ष इथं, कॅन्डिडेट घेतो. हा, एकदा समोर लक्ष दे इथं, समोर लक्ष दे, समोर लक्ष.
हात सांभाळा.
खाली ना ते ताट ठेवा, नाही तर हे फोल्ड कर, हे फोल्ड करून ठेवू का?
शाईन येते.
तर आता आतमध्ये कार्यक्रम तर चालूच आहे. आम्ही आता बाहेर बसलोय, तिथं आतमध्ये लेडीजचा चालू आहे अजून. नाना इथं बसलाय, नवरीचे वडील मस्त बसले तिकडं.
मया.
हा. बरोबर. संख्या तिकडं.
बरोबर.
काय माना, कसं वाटतंय?
कसं वाटतं तुला? प्रोग्राम आहे, बोललो आनंदच होणार.
हा मग ते तर आहे. तिथं संख्या आहे ना, हसतंय मजबूत.
तेव्हा कशी आपण तिथं मस्त काढलेली व्हिडिओ.
कुठं?
हॉटेलमध्ये.
हा, ती हॉटेलची पण भारी व्हिडिओ होती हा आपली. नाना चांगला बोलतो व्हिडिओ मध्ये. आतमध्ये मस्त चाललंय कार्यक्रम.
अरे नाही यार, आपण इथे लास्ट होती खडगावची.
ए या ग या समीक्षा दीदीच्या, या ग या समीक्षा दीदीच्या.
झालंय ना?
वन या पटापट. हसा एकमेकींकडे बघा.
बरोबर आलंय.
थांबा थांबा, कोणते राहिला असेल त्यांनी थांबा.
काय तर वाचलं नाही ना म्हणून तो बोलतो, थांबवलं.
तुम्ही दोघे फिरवा का?
थांब.
थांबा, तुम्ही हा चालेल, त्याला फक्त फिरवा, तुम्ही जोर फिरवा.
हा ठीक आहे,
थांब दादा थांब.
तिच्या लग्नाला यायचं हा. तिच्याकडे बघायला पाहिजे होतं का लास्टला?
बघा तिच्याकडे.
थांबा, पंखे बंद. वन. थांबा थांबा, एक मिनिट चेक.
आमच्या बायकांचाच आवाज येतो.
एकदा परत, एकदा परत. शेवटला हा सायलेंट.
बोलायचं का? हात हलवायचा असं.
असं असं.
हा. तुम्ही नका हलवू, फक्त हात हलवा.
इथं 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 आलं.
असं असं आलो कसा?
चाऊ
चाव मियाव चाव.
ठीक आहे, रेडी?
तिने कसं धरलंय?
ए आमच्या ताईच्या लग्नाला यायचं हा का?
हा, पेन, पेन, पेन.
3 2 1.